नमस्कार, varsha's cakes & artsy सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असं पालकचे सूप बनवतोय. बाहेर पाऊस पडत आहे आणि अशा वेळेस गरमागरम हे पालकचे सूप प्यायची मजा काही वेगळीच आहे. मुलांना पालकची भाजी खायला आवडत नसेल तर असे सूप करून द्याल ना तर मुले आवडीने पितील, एवढे भारी बनते. तर चला तर मग पालकचं सूप कसं बनवायचं हे पाहूयात. हे सूप बनवण्यासाठी अर्धा गड्डी पालक स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला. देठ जास्त न घेता फक्त पाने घ्यायची आहेत. कढईमध्ये 1 ग्लास पाणी घेतले आहे. अर्धा टीस्पून मीठ घालूया. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता हे पालक आहे ते आपल्याला या पाण्यामध्ये ब्लांच करायचं आहे. ब्लांच करायचं म्हणजे आपल्याला हे अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. असं पाणी उकळल्यानंतर पालक त्याच्यामध्ये शिजवून घेतली की पालकचा कलर हा कायम राहतो, म्हणजे ग्रीन कलरच आपल्या सूपला येईल, अजिबात कलर काळा पडत नाही. तर इथे बघा, मी एक तमालपत्रसुद्धा घातलेलं आहे. इथे फक्त आपल्याला 2 मिनिटंच पालक शिजवायचा आहे. आणि आता बघा 2 मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. सूप पिताना कचकच होऊ नये म्हणून जे आपण तमालपत्र घातलं होतं ते तमालपत्र काढून घेऊया. आणि आता हा पालक आहे तो आपण झाऱ्यावर असा वेगळा काढून ठेवूया. आणि जे पाणी आहे, जे आपण पालक शिजवलेलं पाणी आहे ते आपण फेकून न देता आपल्या सूपमध्ये वापरणार आहोत. आता हे पाणी मी एका बाउलमध्ये काढून ठेवते आणि त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा बटर घालूया. इथे तुम्ही जर डाईटसाठी हे पालक सूप बनवत असाल तर इथे बटरऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. तर बघा, आता बटर वितळले आहे, तर त्यामध्ये आपण एक मिरची घालूयात. मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे. लहान मुलांसाठी किंवा आजारी व्यक्तींसाठी जर हे सूप तुम्ही बनवत असाल तर मिरची घालू नका. 3 ते 4 पाकळ्या लसूणचे बारीक तुकडे केलेले आहेत, ते सुद्धा मी आता घालून घेतलेलं आहे. थोडंसं परतून घेऊया. आता इथं छोटासा कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला थोडंसं परतायचा आहे, जास्त असं ब्राऊन करायचं नाही, फक्त पारदर्शक करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो पालक ब्लँच केलेला होता तो आता घालून घेऊया आणि 1 मिनिटभर आपल्याला फक्त परतायचा आहे. आता बघा, हा पालक आपला हलकासा परतून झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आणि आता हा पालक आपल्याला हे जे आहे मिश्रण ते थंड करून घ्यायचं आहे. आणि आता बघा, चांगलं थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता बघा, ही पालकची पेस्ट तयार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय की बघा, आपल्या पालकचा कलर अजिबात बदललेला नाही, अगदी हिरवागार कलर आहे. फक्त 2 मिनिटासाठी आपण पालक अर्धवट शिजवून घेतलेला होता. आणि आता बघा, जे पाणी आपल्याला पालकचं आपल्याकडे मिळालेलं होतं ते पाणीसुद्धा इथं वापरलेलं आहे मी. या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता हे आपण एका पातेल्यावर चाळण ठेवून त्याच्यामध्ये गाळून घेणार आहोत.
तर हे आपण गाळून एवढ्यासाठी घ्यायचं आहे की याच्यामध्ये जर काही पालकच्या पानांच्या शिरा जर राहिल्या असतील तर त्या आपण सूप पिताना तोंडात येऊ नयेत म्हणून असं गाळून घ्यायचं आहे. तर बघा आता हे सगळं गाळून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्याला पण जे काही थोडंसं पालकचं प्युरी राहिलेली आहे ते सुद्धा थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये स्वच्छ करून घेऊया, म्हणजे आपलं पालकसुद्धा वेस्ट होणार नाही. तर आता इथे बघा मी सगळं असंच ह्या गाळणीमध्ये असं सगळं छानपैकी चमच्याने असं गाळून घेतलेलं आहे. आणि बघा या चाळणीमध्ये फक्त थोडंसं चोथा राहिलेला आहे, त्या पानांचे शिरा आणि काही लसूण राहिलेला आहे तो शिल्लक राहिलेला आहे, नाही तर बाकीचं सगळं प्युरी ही चाळणीतून खाली आलेली आहे. आता बघू शकताय तुम्ही आपली प्युरी कशी चांगली घट्ट झालेली आहे. तर आता इथे आपण परत त्याच कढईमध्ये अर्धा चमचा बटर घातलेला आहे आणि या बटरवर आपल्याला 1 चमचा गव्हाचं पीठ हे गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे आपण कॉर्नफ्लोअर किंवा मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरत आहोत, कारण हे आपण पौष्टिक सूप बनवत आहोत. बघा आता इथं आपलं गव्हाचं पीठ हे चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं 2 चमचे पाणी घातलं आणि हे पटपट आता या उलटण्याने चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तर आता 1 वाटी मी इथं दूध घेतलेलं आहे. आपण हे पालकचं सूप हे जरा क्रीमिश बनवत आहोत. जरा क्रीमी बनवलं की मुलांना हे फार आवडतं आणि याची टेस्ट पण खूप छान लागते. तर बघा आता दूध घातल्यानंतर आपण याच्यामध्ये काही गुठळ्या झालेल्या असतील तर त्याच्याच या पॅचुलाने मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित दूध उकळायला येऊ द्यायचं आहे. कारण जर आपण याच्यामध्ये बटर घातलेलं आहे, बटरमध्ये मीठ असतं, आपण एकसारखं नाही हलवलं तर कधी कधी दूध हे फाटू शकतं. त्याच्यामुळेच असं ह्या पॅचुलाने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आली की पालकची प्युरी मी यात घालून घेतली आणि आता याला पण आपण उकळी आणून द्यायची आहे. तर आता इथं बघा व्यवस्थित पॅचुलाने हे पण हलवायचं आहे, कारण इथं आपण बटर घातलेलं आहे त्यामुळे हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता इथं मी अर्धा चमचाच ही फ्रेश क्रीम वापरत आहे, ही अमूलची फ्रेश क्रीम आहे. तर हे क्रीम आता आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. लहान मुलांना ही अमूलची फ्रेश क्रीम खूप आवडते, तर लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर तुम्ही 1 चमचाही वापरू शकता, पण मी इथे अर्धा चमचाच घातली आहे. तर इथे बघा आता पालकला पण उकळी आलेली आहे आणि थोडंसं मीठ घालूया, कारण मीठ मी उशिरा घातलं, कारण हे आपलं याच्यामध्ये दूध घातलेलं होतं. दुधाला उकळी आल्यानंतरच मी हे मीठ घालून घ्यायचं आणि मीठ पण प्रमाणात घालायचं, कारण आपण बटर घातलेलं आहे, त्या बटरमध्ये मीठ असतं. तर हे आपलं 2 मिनिटासाठी हे पालकचं सूप आहे ते उकळलेलं आहे आणि बघा 2 मिनिटातच मी गॅस बंद केला आणि आपलं हे पौष्टिक असं चविष्ट पालकचं सूप हे पिण्यासाठी तयार आहे. एका सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. इथे बघा बघू शकताय तुम्ही आपल्या पालकच्या सूपची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. आणि इथं थोडंसं मिरेपूड घालून घ्यायची. मिरेपूड घातल्यानंतर पालकचं सूप आणखीनच छान लागतं.
आणि ही जी फ्रेश क्रीम शिल्लक राहिलेली होती ती पण मी एका पायपिंग बॅगमध्ये घालून घेतलेली आहे आणि त्याने असं वरती जरा प्रेझेंटेशन करते आहे. त्याच्यामुळे आणखीनच आपलं पालक सूप बघा किती छान दिसतं आहे, हो की नाही. कधी कधी मुलांना हलकी भूक लागते, त्यावेळीसुद्धा हे सूप त्यांना तुम्ही बनवून देऊ शकता. तसेच डाईटच्या वेळीसुद्धा असे पालकचे सूप बनवू शकता. जेवणामध्ये सुद्धा हे सूप बरोबर बनवून ठेवू शकता, म्हणजे सगळेजण आवडीने पितात. या पालक सूपची चव ही सर्वांना आवडेल अशी एकदम भारी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान आणि मस्त रेसिपीजमध्ये. धन्यवाद.